शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या ठिकाणी आपण गोंडेगाव या ठिकाणी आलो आहे, तालुका श्रीरामपूर, कोळसे सरांच्या तुरीच्या प्लॉटमध्ये. तर त्यांचा हा 3 एकरचा प्लॉट आहे तुरीचा, बरोबर आहे? तर आपण त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा.
अशोक शंकरराव कोळसे, राहणार गोंडेगाव, तालुका श्रीरामपूर.
बरं बरं. आता आपण या ठिकाणी तुमच्या तुरीच्या प्लॉटमध्ये, तर किती क्षेत्र आहे?
हो. 3 एकर क्षेत्र.
3 एकर क्षेत्र आहे, बरोबर आहे. तर आपण आता एकदम सेंटरला मध्यभागी उभे, बरोबर आहे?
हो हो.
तर तुम्ही यावर्षी आपल्या सॉईल गोल्ड टेक्नॉलॉजीचं जे सेंद्रिय खत वापरलं, तर त्याचं नाव सांगा तुम्ही.
काय नाव?
अमृत गोल्ड.
अमृत गोल्ड.
हां,
अमृत गोल्ड हे खत आम्ही एकरी 5 गोण्या वापरल्या.
एकरी 5 गोण्याप्रमाणे तुम्ही अमृत गोल्डचे म्हणजे 15 बॅग वापरल्या 3 एकराला, बरोबर आहे.
15 बॅग 3 एकराला वापरल्या.
तर तुम्हाला त्या खतापासून तुम्हाला बदल काय जाणवले पिकामध्ये?
बदल म्हणजे हे पहा, तुम्ही आता तुमच्याच डोळ्यानं पहा.
हां हां, आता शेंगांचा लाग वगैरे जर बघितला तर एकदम जबरदस्त आहे.
ह्या शेंगांचा लाग, झाडाची तब्येत, झाडाची फाट्याची तब्येत पूर्णपणे इतका बिनरोगी शिवाय त्याला रोग बी कमी, सेंद्रिय असल्यामुळं, रासायनिक खत काही न वापरल्यामुळं रोग कमी, एकदम कमी प्रमाणात.
हां हां. हम्म, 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 हम्म. बरं बरं बरं. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे रासायनिकचं तुम्ही एक दाणा सुद्धा वापरलेला नाही.
नाही नाही, दानाच नाही, विषयच नाही.
आता जर शेंगांचा जर लाग वगैरे जर बघितला तर एकदम जबरदस्त आहे बघा, असे झुमक्यातच शेंगा आहे, बरोबर आहे.
हो हो, काहीच नाही, काहीच नाही, कुठंच नाही, आळीच नाही,
आणि कुठं कीड नाही, काही नाही, रोगराई नाही, काही, एकदम फ्रेश शेंग आहे, बरोबर आहे. तर म्हणजे तुम्ही समाधानी आहे भाऊ एकदम, बरोबर आहे.
एकदम एकदम.
तुम्ही पहिल्याच वर्षी तूर केली का?
पहिल्याच वर्षी तूर केली, अजूनपर्यंत कधीही तूर केली नव्हती.
बरं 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 बरं.
सोयाबीनमध्ये केली शिवाय.
हां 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 हां.
आणि दोन्ही झाडामध्ये 2 फूट अंतर आहे आणि गल्लीमध्ये दोन्ही गल्लीमध्ये 8 फूट अंतर आहे.
आणि दोन. बरं.
आणि ते पूर्ण असं म्हणजे आता हा फक्त जाता येतं, कानोड कानोड जाता येतं.
आता पूर्ण फक्त चालायला जागा राहिली याच्यामध्ये, बरोबर. हां हां. म्हणजे सगळीकडे एकसारखंच आहे. या ना थोडंसं पुढं, आपण चालत चालत जाऊ. इकडं दाखवा.
हे बघ इथं.
टोटल असं फार खाली वजनाने फार जमिनीला टेकलेलं आहे शेंगा, बरोबर.
हो ना,
हम्म. एकदम जबरदस्त शेंगे.
बरोबर.
प्लॉट अजून म्हणजे एवढा लाग आहे तरी फ्रेश आहे एकदम लाग.
फ्रेश आहे, फ्रेश.
तर एकदम मस्त आहे. आणि हां, फुलं पण सेटिंग चालू आहे अजून, काही ठिकाणी झालेली आहे सेटिंग, बरोबर आहे.
हे बघा ना, काही ठिकाणी अजून फुलं, कळ्या, सेटिंग बी चालूच आहे.
तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत बुवा, आता पहिलेच वर्ष आहे तुमचं तुरीचं, तूर या पिकाचं, तर
तूर हे पीक असं आहे बरं का, 6 महिन्याचं पीक आहे आणि फेरपालटीला तर एकच नंबर आहे.
हम्म, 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 हम्म. बर.
म्हणजे आपण कायम कायम मका, सोयाबीन, गहू हे जे पिकं घेतो, फेरपालट केली तर जमिनीला त्याच्यापासून खूप फायदा होतो.
हा, म्हणजे पिकांची जर फेरपालट करायची असली तर त्यासाठी चांगली आहे. हां हां हां.
आणि ह्या ज्या तुरीच्या मुळीला ज्या गाठी राहत्या त्यापासून नत्र तयार होते.
हां, म्हणजे नत्राच्या गाठी असतात.
हा, नत्राच्या गाठी आणि जमिनीला फुलं फळं पानं गळून पूर्ण एकदम असं थर तयार होतो त्याचा, पूर्ण गळून जाणार.
दुसरी गोष्ट, हां, आता हे काय पाला भरपूर गळलेला आहे, याचं भरपूर खत होणार आहे. आता हे सगळा पाला गळून जाईल, म्हणजे त्याचं पण तुम्हाला फायद्याचे आहे खतात,
भरपूर सेंद्रिय पुन्हा म्हणजे कर्ब वाढत आहे त्याचा.
कर्ब वाढत. तर आपल्या तुम्हाला खतापासून काय असं वेगळे पण काय जाणवलं बा?
वेगळे पण म्हणजे झाडाची तब्येत इतकी व्यवस्थित राहिली ना, त्या झाडाच्या तब्येतीला परत आम्हाला काही पाहायचीच गरज नाही पडत.
हां, पाहायचीच गरज नाही,
युरिया नको, सुपला नको, महाधन नको, काहीच नको, बस अमृत गोल्ड संपला विषय.
फक्त अमृत गोल्ड वापरलेलं आहे. म्हणजे तुमची माती पण भुसभुशीत होती. दुसरी गोष्ट, गांडुळं जन्माला येतं आणि पीक काळोखी धरून राहतं.
हा, माती भुसभुशीत झाली एकदम भारी.
हां, ट्रेसमध्ये जात नाही पीक, बरोबर आहे.
ट्रेसमध्ये लगेच नाही गेलं.
हां हां हां, बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता, काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश असा आहे का ज्याला शेतीचं आरोग्य सुधारायचं असेल त्यांना अमृत गोल्ड हे वापरलंच पाहिजे, प्रत्येकाने
हां, अमृत गोल्डचं तंत्रज्ञान वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे. आणि मग तरच आपली शेती बी थोडीफार सुधारल्या जाईल आणि मग पुढचं भविष्यात आपल्या मुलांना त्या शेतीपासून काहीतरी उत्पन्न निघेल.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. म्हणजे
रासायनिक वापरून वापरून आपण शेती खराब करून टाकू.
शेती फायद्याची होईल का? बरोबर आहे.
अगदी अगदी बरोबर.
हां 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 हां. तर मग कसं आहे, आता प्रत्येक शेतकऱ्यांनी या गोष्टीचा तुम्ही जो संदेश दिलाय ते तुम्ही शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, रासायनिकचा वापर कमीत कमी करून जैविककडे वळायला पाहिजे, बरोबर आहे.
वळालंच पाहिजे.
दुसरी गोष्ट, मातीचं जर आरोग्य जपायचं जर म्हटलं तर सेंद्रिय खतांचा समावेश केला पाहिजे.
हो,
दुसरी गोष्ट, सेंद्रिय खतांचा वापर सातत्याने चालू ठेवला पाहिजे, बरोबर आहे.
एकदम बरोबर, एकदम बरोबर.
आणि मातीचा ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचा असला, आपण त्याला सेंद्रिय कर्ब म्हणतो, तर त्याच्यासाठी आपला अमृत गोल्ड, सॉईल गोल्ड हे जे प्रोडक्ट आहे हे वापरले पाहिजे, बरोबर आहे.
हो, हेच वापरले पाहिजे.
आता तुमच्या हातात हे बघा इथं किती जबरदस्त आहे बा, एकसारखी सगळीकडे एकसारखी क्वालिटी शेंगाची आहे बा.
एका पाठीला किती गुच्छे?
म्हणजे असं कुठं लहान मोठं असं काहीच नाही.
नाही नाही,
पूर्ण आता ह्या जोडक्यात किती शेंगा असतील बरं, बरोबर आहे, मोजता येणार नाही आपल्याला एवढ्या दाट आहे.
किती कमी अजून बी तयार होऊन राहिल्या. ह्या बाई इकडे पुढं, ह्या बाई इथे शेंग तयार होणार आता.
म्हणजे एकसारखी शेंगी सगळीकडे, बरोबर आहे. तर हेच रहस्य आहे का ऑर्गॅनिककडे जर वळालं ना तर पिकाचं जे ॲव्हरेज म्हणा किंवा त्याला जे फुलं फळं लागतात एकदम चांगल्या प्रकारे आणि निरोगी लागतात, बरोबर आहे.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक. निरोगी निरोगी बरोबर.
नवीन सेटिंग. नवीन सेटिंग पण चांगली चालू आहे बघा वरती.
ठीक आहे, अजून बी अजून बी.
पुढं पुढं. ठीक आहे, नवीन सेटिंग चांगली चालू आहे. वरती फुलं निघते, सेटिंग होती. आता हे साधारणतः किती दिवस पीक चालू राहील?
हे पीक अजून एक महिना तर पूर्ण म्हणजे शेंगा फुलं शेंगा फुलं.
हम्म, हम्म. आता हे बघा, इथं फ्लावरिंग चालू आहे, बरोबर आहे.
हा.
या झाडाची थोडीशी लेट झाली फ्लावरिंग.
हा हा हा.
इथं सेटिंग चालू आहे.
हा.
इथं फुलकळी पण आहे, काही निघते अजून, बरोबर आहे.
हो, बरोबर.
म्हणजे सगळीकडे एकसारखं आहे. आणि इथं एक झाड आहे बघा, ही जरा थोडीशी वेगळी व्हरायटी दिसते, बरोबर आहे.
वेगळी व्हरायटी आहे ती.
म्हणजे याच्यामध्ये कलर या शेंगांचा पूर्ण आपण त्याला हा एकदम
बरोबर. वेगळाच आहे. हे बा, हे जे झाड आहे ना, हे पूर्ण हे बा, हे एकच झाड आहे एवढं.
राखाडी कलरचे आहे बघ, बरोबर आहे.
राखाडी कलर.
याची पण क्वालिटी चांगलीच असणार आहे.
ह्या बा इकडं त्याच्या फाट्यावर.
हां हां. आता हे बघा, याच्या पानाची साईजची रुंदी बघा आणि रेग्युलर हे पानं बघा, फरक आहे दोन्हीमध्ये.
हा, राईट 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 राईट. फरक आहे, फरक.
इकडे दाखवा बरं, हे बघा, याची थोडीशी साईज बारीक आहे, याची थोडीशी रुंद पान आहे, बरोबर आहे.
त्याच्या पानात आणि याच्या पानात खूप फरक आहे. ते बघा ना किती रुंद पान आहे. बरोबर.
एक बदल आहे याच्यामध्ये, जात वेगळी आहे.
ही जातच वेगळी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. काय अजून काय सांगू इच्छिता तुम्ही? हम्म.
अजून काय नाही माणसानं बरं का.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे जे नवीन नवीन <clears throat> खोड बघ तू संदीप.
ते खोड खोड बघा ना, एकदम असं शेवरीच्या याच्यासारखं खोड झालंय बघा.
हा हा हा.
हा, बरोबर आहे.
काही काही याचं खूप जाड खोड झालं.
हम्म, हम्म.
ते म्हणजे आता ते विळ्यांना काही सोंगताच येणार नाही.
बरोबर आहे.
ते डायरेक्ट आपल्याला कोयत्यानं सोंगावं लागणार.
कोयत्यानं कटिंग करायची त्याची.
हा, कोयता घ्यायचं, खडा खडा मारायचं.
तर आता किती तुमचं किती अपेक्षा आहे तुम्हाला, किती उत्पन्न भेटेल यावर्षी?
ह्यावर्षी माझ्या अंदाजाने कमीत कमी 10, आणि जर अजून काही हवामानाची किंवा याची काही खराबी नाही झाली, गारगुंड झालं नाही, गारा बिरा नाही पडल्या शेंगा, तर 15, 12, 15च्या ॲव्हरेज मिळाले.
हां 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 हां. क्विंटल, 12 क्विंटल.
हो, एकरी.
ठीक आहे. आता रात्रीचाच पाऊस खूप झालेला आहे इकडं. हे बघा, अजून रान म्हणजे माती ओलीच आहे सगळीकडे.
ओलं झालं.
त्याचा काही परिणाम जाणवतो का?
त्याचा परिणाम असा झाला की त्या झाडावर जी काही थोडीफार मळ बुरशी बिरशी आलेली होती त्या शेंगांना ह्या, ते सगळं धुवून चुवून एकदम स्वच्छ झालं,
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. <laughs> म्हणजे ते एक फायद्याचं झालं, झाडच क्लीन झालं एकदम, बरोबर आहे.
क्लीन झालं, ते झाडं क्लीन होऊन गेली. हा,
तर चला मग, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
आणि तुमचा तुम्हाला जर कोणाला शेतकऱ्याला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9767010868.
ठीक आहे, तुमचा पण नंबर सांगा.
9075894880.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.